नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे, जिंकलेल्या क्षणी हरवलेल्या प्रतिस्पर्ध्याला कमी लेखणारे भरपूर आहेत, पण हरलेल्या क्षणी पाठीशी उभे राहणारे किती, यावरून माणसांची श्रीमंती कळते. तुमच्या पाठीशी किती जण आहेत हे मोजण्यापेक्षा तुम्ही किती जणांच्या पाठीशी आहात हे महत्त्व आहे. देव हा माणसाच्या मनात जेवढा असतो त्यापेक्षा जास्त माणसाच्या कर्मात असतो आणि आपल्या चांगल्या कर्मातला देव कोणाला दाखवण्याची गरज नसते, तो सर्वांना दिसत असतो. म्हणून मंदिरातला देव टाळला तरी चालेल, पण कर्मातला देव कधीही टाळू नका. माऊली बोलतात, तुमची मिळकत जर तुमच्या कुटुंबांच्या गरजा भागवण्याइतकी असेल तर स्वतःला श्रीमंत समजा, कारण श्रीमंतीची व्याख्या आजपर्यंत कोणालाच करता आलेली नाही. जेवढ्या संपत्तीचा तुम्ही उपभोग घेता तेवढी संपत्ती तुमची असते. जास्तीची संपत्ती म्हणजे गाढवाच्या पाठीवरील सोन्याच्या गाठोड्यासारखी असते. ओझं सांभाळण्याच्या पलीकडे त्याला त्याचा काहीच फायदा किंवा उपयोग नसतो. खरं तर आयुष्याची गणितं बोटावर सोडवण्याइतकी सोपी असतात, पण भीतीचे आकडे, समाजाची काळजी व क्षणिक सुखाची ओढ अख्खा हिशोब चुकवतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही कमावून ठेवलं तर बाकी राहते शून्य आणि संकटकाळी आपल्या कामाला येते आपल्या चांगल्या कर्माचे पुण्यच. माऊली बोलतात, बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं बोलते. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर होत जात असतो. रडणाऱ्या माणसाला आयुष्यात फक्त सहानुभूती मिळते आणि लढणाऱ्या माणसाला स्वतःच्या सामर्थ्याची अनुभूती येते. रडणारा सतत दुबळी आणि परावलंबी बनत जातात, लढणारे सतत सामर्थ्यशाली व स्वावलंबी घडत असतात. जीवनात स्वावलंबासारखे वैभव नाही आणि परावलंबासारखे दारिद्र्य नाही. आयुष्यभर लढायची हिंमत ठेवा. सर्वात जास्त दुःख फक्त त्यालाच जो तो प्रत्येक नातं जीव लावून आणि मनापासून निभवत असतो. एका चित्रकाराला हृदयाचा दरवाजा काढण्यास सांगितले. त्याने खूप सुंदर हृदय बनवून त्याला एक छोटासा दरवाजा बनवला, पण त्याला हँडल बनवले नाही. कोणीतरी विचारले, त्याला हँडल का बनवले नाही? तेव्हा त्या चित्रकाराने मनाला स्पर्श करणारे उत्तर दिले, हृदयाचे दरवाजे तर आतून उघडतात, बाहेरून नाहीत. स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी किंवा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला ही विसरू नका. लक्षात असू द्या, जीवनामध्ये प्रत्येक माणसांची कदर करा. मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा मिळत नसतो आणि या जन्मातील माणसं पुन्हा भेटत नसतात. म्हणून प्रत्येकाशी प्रेमाने वागा. काही वेळा माणसाची प्रकृती औषधाने नव्हे तर त्याला दिलेल्या शाब्दिक आधाराने ठीक होत असते. म्हणून शब्दाला धार नको तर आधार हवा.
आयुष्याचा अर्थ तुम्हाला कळेल जोपर्यंत तुम्हाला नवीन नवीन अनुभव मिळतील. प्रत्येक निर्णय तुमचा असेल जोपर्यंत तुमचा आत्मविश्वास तुमच्या सोबत असेल. माणसं येतात, माणसं जातात, घटना घडतात, इतिहास रचतात. काळ जातो, वेळ सरते, हाताची वाळू सुटून जाते. मग शिल्लक राहते ते काय? ह्याचं उत्तर शोधण्यासाठी एकदा जगून पाहायचेच असते. शत्रू बनण्यासाठी भांडणच करणे गरजेचे नाही. फक्त स्वतःच्या हक्कासाठी प्रामाणिकपणे वागून बघा. बरेचसे शत्रू आपल्याच आसपास सापडतील. जे सुरू केले त्याचा अंत नीट झालाच पाहिजे. वाईट माणसं जिंकली तरी चालेल, पण चांगला माणूस हरला नाही पाहिजे. सगळं ठीक होईल. जे चालू आहे तुमच्या लाईफमध्ये ते कधीतरी संपणार आहे. ज्याचं टेन्शन्स तुम्हाला रोज झोपू देत नाही ते कधीतरी संपणार आहेत. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि पेशन्स ठेवा. जे होईल असंच ते होतंच. आपल्या हातात आहे तेवढंच आपण प्रयत्न करायचे, बाकी जास्त विचार नाही करायचा. नशिबावर अवलंबून राहू नका, कारण नशिबाचा भाग हा 1% असतो तर मेहनतीचा भाग हा 99% असतो. एकदा दुःखाने सुखाला म्हणले, तू किती भाग्यवान आहेस, लोक तुझ्या आयुष्यभर तुला मिळवण्याच्या प्रयत्नात असतात. यावर सुखाने हसून म्हटले, मित्रा, भाग्यवान तर मी नाही, तूच आहेस. दुःखाने आश्चर्यचकित होऊन विचारले, ते कसे? सुखाने अगदी प्रामाणिकपणे उत्तर दिले, तू मिळाला की लोकांना आपली माणसं आठवतात, परंतु मला मिळून तर लोक आपलीच माणसं विसरत असतात. दुसऱ्याची विचारपूस करणे ही भावना जरी छोटी वाटत असली तर तिच्या माणुसकीची भली मोठी ताकद लपलेली असते. आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरविले जातो. ज्याला साथ द्यायची ना तो देतोच आणि ज्याला सोडायची तो सोडतोच. म्हणून जो तुमची किंमत करतो त्याला जपा. ज्यांच्या नजरेत तुमची किंमत नाही अशा व्यक्तीला अजिबात महत्त्व देऊ नका. चुकीच्या लोकांची सगळ्यात मोठी ओळख, तुम्ही त्यांना कितीही मान द्या, ते तुम्हाला त्रासच देणार. स्वामी भक्तांनो, माऊली बोलतात, आनंद प्रत्येक क्षणाचा तुमच्या वाटेला यावा. फुलासारखा सुगंध नेहमी तुमच्या जीवनात दरवळावा. सुख तुम्हाला मिळावे, दुःख तुमच्यापासून कोसभर दूर जावे. हास्याचा गुलकंद तुमच्या जीवनात राहावा आणि प्रत्येक क्षण तुमच्यासाठी आनंदाचाच यावा. घट्ट विणावं पण रुतू नये कधीच, धागा धागा गुंफावा गुंतू नये कधीच, अस धरावा हात जो सुटू नये कधीच, एक नातं असं जे तुटू नये कधीच. आयुष्यात येणाऱ्या कठीण परिस्थिती ह्या काही तुम्हाला उद्ध्वस्त करायला येत नसतात, तर ते तुम्हाला तुमच्यामधील सूक्ष्म क्षमता आणि ताकदीची ओळख करून देण्यासाठी येत असतात. तुम्ही कठीण परिस्थितींना देखील कळू द्या की तुम्ही देखील खूप कठीण आहात. लक्षात असू द्या, मानसशास्त्र सांगतं, जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेऊ लागता तेव्हा तुमची मनस्थिती सुधारते आणि तुम्ही आनंदी राहू लागता. तुम्ही अधिक सुंदर दिसू लागता आणि यामुळे चांगल्या गोष्टीसुद्धा तुमच्याकडे आकर्षित होऊ लागत असतात. वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पीक जळून गेल्यावर पडलेला पाऊस यांची किंमत सारखीच असते. डोळे बंद केले म्हणून संकट जात नाहीत आणि संकट आल्याशिवाय आपले डोळेही उघडत नाहीत. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यास थोडं नमलं तर आपलं जीवन सुखमय होऊ शकतं.
गैरसमज. एखाद्यावर आरोप लावण्याआधी त्याचे पूर्ण बोलणे ऐकूनच घ्या. नाती तुटण्यापासून वाचतील आणि गैरसमज नक्कीच दूर होतील. श्रीमंतीचंच वार अंगावरून गेलं की बऱ्याच लोकांच्या मनाला लकवा भरतो. माणसं अपयशापेक्षा यशानेच कित्येकदा अधिक मुरदड बनत असतात. प्रत्येक गोष्ट आपल्या नशिबात असणे हे आपल्या हातात नाही, पण तीच गोष्ट आपल्या नशिबात आणायचे प्रयत्न मात्र आपल्या हातातच असतात. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आयुष्य छान आहे पण थोडं लहान आहे. रडतोस काय वेड्या, लढण्यात देखील शान आहे. काव्यातील फुलांची झुलती कमान आहे. उचलून घे हवे ते, हे दुनिया दुकान आहे. जगणे निरर्थक म्हणतो तो बेईमान आहे. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरूनच पडावं लागत असतं. प्रत्येकाच्या आयुष्यात एक व्यक्ती अशी असते जिच्यात जो सोडवतो पण येत नसतो आणि व्यक्तीबद्दलची भावना इतर कोणाकडून व्यक्त करता पण येत नसतात. जे भांडल्यावर आधी क्षमा मागतात त्यांची चूक असते म्हणून नाही, तर त्यांनी आपल्या माणसांवर केलेला विश्वास गमावण्याची भीती वाटते म्हणून. लक्षात असू द्या, चांगल्या व्यक्तीने अपमान केला अथवा रागावली तरी चालेल, पण त्याला सोडू नका, कारण मोठेपणा देऊन लुबाडणारे अनेक आहेत, पण तुम्हाला मार्ग दाखवणारे फार कमी असतात. म्हणूनच हजार चांदण्या शोधण्यापेक्षा एकच सूर्य जवळ ठेवा. आपल्या व्यथा तिथे मांडा जिथे समाधान मिळेल आणि आपला माथा तिथे टेकवा जिथे स्वाभिमान मिळेल. नाहीतर व्यथा आणि माथा तुडवण्यात लोक खूप सराईत आहेत. श्रीकृष्णाने खूप मोठी गोष्ट सांगून गेली आहे. जर तुम्ही धर्म कराल तर तुम्हाला देवाकडे मागावं लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल तर देवाला तुम्हाला हे द्यावेच लागेल. स्वामी भक्तांनो, कायम लक्षात असू द्या, तरुणपणी वाढदिवस आणि म्हातारपणी काटदिवस हे आजचे समीकरण आहे. आयुष्य मनसोक्त जगून घ्या, बाकी नशिबावर सोडून द्या. रात्री फुलांनासुद्धा माहिती नसतं की सकाळी मंदिरात जायचं की मशानात. आपला जिव्हाळा कायम राहावं, स्वतःची काळजी घ्या. धडा तर लहान मुलांकडून घेतला पाहिजे की जे आपलाच मार खाऊन परत आपल्याकडेच बिळकतात. नाती जपत चला, कारण आज माणूस एवढा एकटा पडत चाललाय की कोणी फोटो काढणारा पण नाही, सेल्फी काढावी लागते, ज्याला लोक फॅशन समजतात. मी स्वतःला विचारलं, जीवन कसं जगावं? मला माझ्याच खोलीतून आवाज आला. छत म्हणालं, उच्च विचार कर. पंखा म्हणाला, डोकं शांत ठेव. घड्याळ म्हणालं, वेळेची किंमत कर. कॅलेंडर म्हणालं, काळासोबत चल. पाकीट म्हणालं, पैशाची बचत कर. आरसा म्हणाला, स्वतःकडे बघ. भिंत म्हणाली, दुसऱ्यांचं ओझं वाटून घे. खिडकी म्हणाली, बघण्याचा दृष्टिकोन बदल. फरशी म्हणाली, जमिनीशी जुळवून राहा.
जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो कधीच संपत नाही. हीच नियती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागते हे कळतसुद्धा नाही. म्हणून दुसऱ्यांची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. कोणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे कार्य करा. माणसाचा दर्जा हा जात आणि मिळकतीवरून ठरत नसतो, तर तो विचारांवरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, चांगला माणूस बना, कारण शेवटी हिशोब कर्माचा होतो, तुमच्या धर्माचा नाही. ओटात एक आणि पोटात एक हे असं वागायचं नसतं. आपण जसे आहोत तसंच बाहेर दिसायचं असतं. वाईट असलं तरी स्पष्ट मत मांडायचं असतं. दिसायला भारदस्त असलं ते हे आपल्या हातात नसतं. विचारांनी भारदस्त असणं हेच आपल्या हातात असतं. खरं वागणं, विचारांची परिपक्वता हे चांगल्या व्यक्तिमत्त्वाचं लक्षण असतं. कष्टाची भाकर गोड लागली लुडावे कुणाला कधी जमलेच नाही. चेहरा आरशासारखा स्वच्छ होता, मुखवटा लावणे कधी जमलेच नाही. माझा जन्म कुठे व्हावा, कोणत्या जाती-धर्मात व्हावा, आई-वडील कसे असावेत हे माझ्या हाती नव्हते. त्यामुळे त्याबद्दल तक्रार करत बसण्याऐवजी मला निसर्गाने दिलेल्या क्षमतांचा सकारात्मक वापर करून माझे जीवन मी नक्कीच सुखी करू शकते, असा विचार केला पाहिजे. आयुष्यात शांत राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्याबद्दल विचार करणे सोडून देणे. मातीतला ओलावा जसा झाडांची मुळं पकडून ठेवतो, तसा शब्दांतील गोडवा माणसांतील नातं जपून ठेवत असतो. चांगली भूमिका, चांगले ध्येय आणि चांगले विचार असणारे लोक नेहमीच आठवणीत राहतात. मनात, शब्दात आणि आयुष्यातही राहत असतात. एखाद्याला समजून नाही तर त्याच्या जागी उभं राहूनही पाहायचं असतं. मग समजण्याच्या पलीकडेही आपल्याला उत्तर मिळत असतं. कोण म्हणतं श्रीमंत होण्यात मजा आहे, जर मिळाला श्याम तर सुदामा कोणताही सुद्धा मजा आहे. माऊली बोलतात. येताना काही आणायचं नसतं, जातानाही काही न्यायचं नसतं. मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी जन्माला यायचंच असतं. जिव्हाळ्याचे ऋणाबंध असल्याशिवाय कोणी कोणाच्या आयुष्यात येत नाही. विचार करण्याची पद्धत सुपाप्रमाणे असावी. दोष तेवढे काढून टाकायचे आणि गुण तेवढे शिल्लक ठेवायचे. निवडलेला रस्ताच जर इमानदारीचा व सुंदर असेल तर थकून जाण्याचा प्रश्नच उरत नाही, भले सोबत कोणी असो वा नसो. असलेल्या परिस्थितीत सुखाने जगायची सवय लागली की नसलेल्या गोष्टींचं दुःख जाणवत नसतं. स्वामी भक्तांनो, चांगल्या व्यक्तींच्या आयुष्यात संकटाचा डोंगर नेहमी येतच असतो, कारण त्यांचा सामना करण्यासाठी शक्ती परमेश्वर त्या व्यक्तीला देत असते. हसण्याचा हेतू शोधू नका, अन्यथा जीवन जगणे राहून जाईल. कधी अनावश्यकपणे हसून राहा, आयुष्याबरोबर तुम्हीही हसत राहा. लोक बीपीच्या धाकाने मीठ खाणे सोडतात, शुगरच्या धाकाने साखर खाणे सोडतात, पण देवाच्या धाकाने दुसऱ्यावर अन्याय करणं हे कधीच सोडत नाहीत. जीवनात तुम्हाला काय भेटलं हे महत्त्वाचं नाही, तुम्हाला काय टिकवता आलं हे जास्त महत्त्वाचं असतं. जीवन जगण्याची कला फक्त त्यांनाच माहिती असते जे स्वतःसोबत दुसऱ्यांचाही आनंदाचा विचार करत असतात.
स्वतःसाठी जसे आहात तसे राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. परिस्थिती कशीही असो, आपल्यात उठून उभं राहण्याची जिद्द असावी. मन आणि छत्री यांचा उपयोग तेव्हाच होतो जेव्हा ते उघडले जातात, नाहीतर ते ओझे कायम बाळगावेच लागत असते. वयाने कोणी कितीही लहान मोठा असू देत, वास्तव्यात तोच मोठा असतो ज्यांच्या मनात सर्वांसाठी प्रेम, स्नेह व आधार असतो. देणारा हा कायम सर्वश्रेष्ठच असतो, मग तो आधाराचा शब्द असो वा अडचणीच्या वेळी दिलेला मदतीचा हात असतो. तुम्ही चांगले आहात का वाईट हा विचार कधीच करू नका, कारण लोकांना गरज पडली की तुम्ही चांगले आणि गरज संपली की तुम्ही वाईट. निवड करून काही दिवसांनी माऊली बोलतात, वाईट गोष्टी आपोआप उगवतात, परंतु चांगल्या गोष्टी नेहमी पेराव्याच लागत असतात. अश्रूंची किंमत नसते, पण योग्य वेळी येऊन जो पुसून जातो त्या व्यक्तीची मात्र खूप किंमत असते. दुसऱ्याला देण्यासाठी आपल्याजवळ काही नसेल तरी चालेल, पण सन्मान नक्कीच देता आला पाहिजे. बोलण्याची उत्सुकता दोघांतही असली की नात्यांची गाठ विश्वासाने बांधली जात असते. कोणालाही न दुखवता जगणे याच्या इतके अतिसुंदर कर्म जगात दुसरे कोणतेच नाही आहे. साधेपणा हे सगळ्यापेक्षा चांगले सौंदर्य आहे. क्षमा ही चांगली शक्ती आहे. विनम्रता हा सगळ्यात चांगला स्वभाव आहे आणि आपलेपणा हे सर्वात श्रेष्ठ नातं आहे. स्वतःसोबत जेव्हा दुसऱ्यांच्या मनाचा देखील विचार केला जातो तिथेच माणुसकीचं सुंदर नातं तयार होत असतं, अप्रतिम देखील होत असतं. आनंदी मन आणि चांगल्या भावना जीवनाची खरी संपत्ती आहे. कधी कधी असं वाटतं लोक आपल्याशी जसं वागतात तसं वागावं, पण मन म्हणतं की आपणही त्यांच्यासारखं वागलो तर त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक आहे. माणूस आनंदाची गोष्ट प्रत्येकाला सांगतो, पण दुःखाच्या व्यक्तीला ते सांगत फिरत नसतो. प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगा, कारण गेलेली वेळ परत येत नाही आणि येणारी वेळ कशी असेल ही सांगताही येत नाही. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सुख सुविधा असणे म्हणजे समाधानी असणे हा केवळ गैरसमज आहे. माऊली बोलतात, आपण आहे त्या परिस्थितीत आनंद असणे म्हणजेच समाधानी आहे. आवाजाशिवाय उगवते, पण झाड प्रचंड आवाजाने पडते. विनाशाला आवाज असतो, पण निर्मिती शांत असते. हीच तर मौनाची शक्ती आहे. प्रत्येक हृदयाची एक अबोल अशी भाषा असते. ती काहीच्या डोळ्यातून, काहीच्या मनातून, काहीच्या अंतर्मनातून तर काहीच्या स्मितहास्यातून व्यक्त होत असते. दुसऱ्याला देण्यासाठी आपल्याजवळ काही नसेल तरी चालेल, पण सन्मान नक्कीच देता आला पाहिजे. माऊली हे आपल्याला परत सांगतात, यशाचा कोणताही मंत्र नाही. यश हे फक्त कठीण परिश्रमाचेच फळ असते.
नेहमी समाधानी असावं, कारण सुखाची लालसा हीच नव्या दुःखाला जन्म देत असते. जगात येताना आपल्याकडे देह असतो, नाव नाही. जग सोडताना मात्र नाव असतं, देह नाही. मिळालेल्या देहाचे नावात रूपांतर करण्याचा हा प्रवास म्हणजेच आयुष्य असतो. आनंद हा निवड आहे, परिणाम नाही. जोपर्यंत तुम्ही आनंदी राहणे निवडत नाही तोपर्यंत कोणतीही गोष्ट तुम्हाला आनंदी करणार नाही. माऊली बोलतात, पुढे काय होणार माहिती नाही, पण आत्मविश्वास असा हवा की जे होईल ते परफेक्टच होणार असं मनात विचार आला पाहिजे. प्रत्येक गोष्टीची नक्कल करता येते, पण चारित्र्य, ज्ञानाची नक्कल करता येत नाही. ती कमवावी व मिळवावीच लागत असते. विश्वास त्यांच्यावरच ठेवा की तुमच्या आतल्या तीन गोष्टी ज्याला माहिती आहेत. हसण्यामागचे दुःख, रागामागचे प्रेम आणि मौनामागचे कारण. शब्दाचं मोल जपलं की आयुष्य अनमोलच होत असतं. किंमत पैशाला कधीच नसते, किंमत पैसे कमवताना केलेल्या कष्टालाच असते. जिथे आपल्या शब्दांना किंमत नसेल तिथे शांत राहणे आणि ज्यांना आपल्या उपस्थितीने त्रास होतो त्यांच्याकडे जाणे टाळणे याला स्वाभिमान म्हणत असतात. काही ठिकाणी घेतलेला कमीपणा हा योग्य ठिकाणी मोठेपणा गाजवणारा असतो. स्वामी भक्तांनो, शरीरात सौंदर्य नसते, सुंदर असते माणसाची कृती, विचार, वाणी, वागणूक, संस्कार, विचार आणि चारित्र्य. ज्या व्यक्तीच्या आयुष्यात हे सर्व आहे ती जगातील सर्वात सुंदर व्यक्ती आहे. सुख हा साधा सरळ शब्द, पण आयुष्यभर धावायला लावून आयुष्य गिळून टाकतो. दुःख हा वेदनादायक शब्द, पण आयुष्याचा प्रत्येक वळणावर जगायचं कसं याचं मार्गदर्शन तो करत असतो. जीवन हा एक प्रवास आहे, तो रडून जगला तर खूप लांब वाटेल आणि हसून जगला तर कधी पूर्ण होईल ते कळणारही नाही. आयुष्यात नेहमी बरं बोलणाऱ्या व्यक्तींपेक्षा खरं बोलणाऱ्या व्यक्तींशी नातं जोडण्याचा प्रयत्न करा, कारण सत्य जरी कडू असलं तर ते कधी धोका देत नाही. शोधून न सापडणारी गोष्ट ते म्हणजेच समाधान. शब्द हे अन्नासारखे असतात, जर तुम्हाला ते आवडत नसेल तर ते इतरांना देऊ नका. माऊली सांगतात, आनंदापेक्षा मोठा असा एक आनंद आहे, तो त्यालाच मिळतो जो स्वतःला विसरून इतरांना आनंदित करतो. सर्वांचं चांगलं व्हावं ही भावना ठेवावी, परमेश्वर तुमचं कधीच वाईट होऊ देणार नाही. शून्यातून सुरुवात केलेल्या व्यक्तीला पुन्हा आयुष्यात शून्य होण्याची कधीच भीती वाटत नसते. जीवन जगण्याची कला फक्त त्यांनाच माहिती असते जे स्वतःसोबत दुसऱ्यांच्याही आनंदाचा विचार करत असतात. माऊली सांगतात, आपण कितीही आपल्या बुद्धीनुसार शक्तीनुसार जीवन जगत असलो तरी नियतीने मांडलेला डाव आणि ठरवलेला शेवट आपल्याला स्वीकारावाच लागत असतो. जीवनाच्या प्रवासात आपण त्याच वेळी सक्षमपणे उभे राहू शकतो ज्यावेळेस आपण स्वतःच्या समस्येवर स्वतःच तोडगा काढत असतो.
काही पुण्य असेही करायचे असतात की ज्यांचे साक्षीदार देवाशिवाय कोणीच नसावा. काही नाती असतात पिंपळ पानासारखी, ती कितीही जुनी होऊन त्यांची जाळी झाली तरी त्यांना मनाच्या पुस्तकात जपून ठेवणे वाटतात, अगदी आठवणीच्या रूपात. वयाने कोणी कितीही लहान मोठं असू द्या, वास्तव्यात तोच मोठा असतो ज्यांच्या मनात सर्वांसाठी प्रेम, स्नेह व आदरच असतो. बऱ्याचदा पाहिजे तसं जगता येत नाही, कारण आयुष्यातले बरेच छंद जबाबदारीकडे गहाण ठेवावे लागत असतात. प्रत्येकाच्या जीवनात तीन महत्त्वाच्या गोष्टी असतात, प्रेम, काळजी आणि आधार. पहिल्या दोन तुम्ही दिल्या की तिसरी तुम्हाला आपोआपच मिळत असते. माणसाच्या परिचयाची जरी सुरुवात चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख वाणी, विचार, व्यवहार आणि कर्मानेच होत असते. जर तुमचा कर्मावर विश्वास असेल आणि देवावर श्रद्धा असेल तर काळ कितीही वाईट आला तर तुम्हाला मार्ग नक्कीच सापडेल. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जीवन हा एक प्रवास आहे. तो रडून जगला तर खूप लांब वाटेल आणि हसून जगला तर कधी पूर्ण होईल ते कळणारही नाही. सर्वात सुरक्षित विमा म्हणजे देवावर भरवसा ठेवणे. फक्त चांगल्या कर्माचा हप्ता रोज भरता राहा. माऊली सांगतात, प्रार्थना करताना व्यक्तीने मंदिरात असणे आवश्यक नाही, परंतु मनात ईश्वर असणे आवश्यक आहे. दुःख भोगणारा पुढे जाऊन सुखी राहू शकतो, पण दुःख देणारा कधीच सुखी होऊ शकत नाही. दिलेला शब्द आणि उपयोगी पडलेली माणसं कधीच विसरायची नसतात. आयुष्य अवघड आहे, पण अशक्य नाही. कोणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी नेहमीच उभा आहे. माऊली बोलतात, जिथे आपल्या शब्दांना किंमत नसेल तिथे शांत राहणे आणि ज्यांना आपल्या उपस्थितीने त्रास होतो त्यांच्याकडे जाणे टाळणे याला स्वाभिमान म्हणत असतात. तुम्ही एकटे आहात म्हणून तुम्हाला यश मिळणार नाही अशी भीती कधीच बाळगू नका, कारण थव्याने उडणाऱ्या पक्ष्यापेक्षा गरुडाची झेप ही नेहमीच मोठीच असते. जीवनात कितीही वाईट प्रसंग येऊ द्या, चांगलं वागणं कधीच सोडायचं नाही. थोडा उशीर लागतो, पण विजय हा नेहमी सत्याचाच होत असतो. मदत ही खूप महाग गोष्ट आहे याची प्रत्येकाकडून अपेक्षा करू नका, कारण खूप कमी लोक मनाने श्रीमंत असतात. असलेल्या परिस्थितीत सुखाने जगण्याची सवय लागली की नसलेल्या गोष्टींचे दुःख जाणवत नाही. माऊली सांगतात, मन नेहमी निर्मळ ठेवा व प्रामाणिक राहा. कोणी कितीही फसवले तरी एक लक्षात ठेवा, प्रामाणिक माणसांच्या पाठीमागे नेहमी सत्य उभे असते. प्रत्येक समस्येवर तीन उपाय असतात, स्वीकारणे, बदलणे आणि सोडून देणे. कौतुक किती करायचं तेवढं करा, पण अपमान विचारपूर्वक करा, कारण अपमान हे कर्ज आहे जे प्रत्येकजण संधी मिळाल्यावर व्याजासकट सोडत असतात. माणसाचे वजन फक्त तोलूनच नाही तर कधीकधी बोलूनही कळत असते. परमात्मा कधी दिसत नसतो, पण माऊली बोलतात, तुम्ही कितीही तीर्थस्नान फिरलात, तेथील तीर्थस्नानात कितीही अंघोळ केला तर तुमचे मन शुद्ध नसेल तर सर्व निरर्थकच आहेत. सावली देणारे कधीच परतफेड अपेक्षा करत नाहीत, मग ते वृक्ष असो किंवा आईवडील असोत. जीवन जगण्याची कला फक्त त्यांनाच माहिती असते.
माणूस हसला म्हणजे तो खुश असतो असं नाही. कधी कधी या खोट. स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचा संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.